हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहे. तर आताचे वाजलेले आहेत 6. तुम्ही बघू शकता, आता वाजलेत 6 आणि मस्तपैकी संध्याकाळचा आता चहा प्यायचा मूड आलेला आहे. तर आता मी चहा मांडणार आहे. तेवढ्यात मला श्रावणीने कशासाठी तरी आवाज दिला. चाळण पाहिजे होती वाटतं तिला. शेजारच्या ताईंनी चाळण मागितली. तर मी आता संध्याकाळी झालेली आहे, भक्कड असा चहा करून पिणार आहे. नशीब दादू घरात नाही आहे, नाही तर त्याला पण माझ्यापेक्षा जास्त त्याला चहा आवडतो. हा कदाचित माझा आत्ता दिवसातला चौथा पाचवा चहा असेल. 1:30 वाजता एक वेळा पेलो असेल आणि आता सकाळचा तो आधीच झालेलाच असतो. सकाळी 2-3दा सकाळचा होऊन जातो. 12 वाजेपर्यंत तरी कमीत कमी 3-4दा होऊन जातो चहा. आणि नंतर मग 3च्या नंतर न परत सुरू होतो, सुरू होतो तो 7 वाजेपर्यंत काहीच चहाचा टाईम संपत नाही माझा. आणि माझ्यावरच गेला आहे असं म्हणता येणार नाही दादूला. आमच्या घरातले सगळेच चहाप्रेमी आहेत. एक माझे हसबंड सोडले तर सगळे घरातले चहाप्रेमी आहेत. तर आता मी मक्कडचा चहा करून पिणार आहे. आणि संध्याकाळ पण झालेली, त्याच्यामुळे आता चहा पिऊन भांडे घासून मस्तपैकी रात्रीच्या जेवणाची तयारी करणार आहे. मी सहसा संध्याकाळचा स्वयंपाक लवकर करते. अरे हा बघा, चहा मांडला आणि चहाचा वासानेच आला, काय माहिती खेळता खेळता बाहेरून. चहा प्यायचा तुला?
चहा प्यायला.
अजून प्यायचा ना? <laughs> जाताना बघा कप बघू शकता तुम्ही, हा कपच भरवला होता जाताना. परत त्याला चहा प्यायचा आहे. चहाच्या वासानंच आला असेल आहे ना तू? पण मी माझ्यापुरताच चहा मांडलेला आहे.
हा?
तुला नाही देणार मी चहा.
चहा दे ना.
मी माझ्यापुरताच मांडलेला आहे चहा. पाहिजे का तुला पण?
हो.
हो, नाही म्हणतच नाही.
पाहू दे.
नाही, वर नाही चढू.
हा, पाहू दे.
दीदी कुठं आहे?
दीदी खेळायला होता.
दरवाजा लावून घे. ते घाण आहे ना साखर त्याच्यातली, चाटून खाता येडा.
पण खायचं नाही.
नाही.
हा?
मांडलेला चहा, तूच आलास.
दीदीला दीदी मी म्हणते.
दीदी नाही पेत तुझ्यासारखी सारखी सारखी.
मी पण पिणार.
याला ना मी जास्त करून पूर्ण चहा देत नाही. तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकलेलंच असतं ऑलरेडी. त्याला फक्त एक 4-5 थेंब चहाचे असतात. जास्त चहा देत नाही, फक्त नावापुरता त्याच्या कपात चहा टाकलेला असतो, बाकी सगळं दूध असतो. आणि तो लहान असल्यामुळे फसतो पण लवकर. हा बघा, आता आल्यामुळं किती कमी झाला माझा चहा. चस <laughs> पे. तुम्ही कधी पिलाय का एवढा फास्ट चहा? बघा कसा फास्ट चहा पितो.
मी आधी मी पेन होतो.
हां.
पुन्हा मी पेन होतो. तुम्ही हल्ले, मी तिकडं, तिने मी हल्ले.
हा खेळता खेळता बरं आला, टेरेसवर खेळत होता, याला चहाचा वास गेला असन.
चला, चहा पिऊन झालेला आहे, मस्त माइंड फ्रेश झालेला आहे, मूड ताजा झालेला आहे. आता स्वयंपाक करायला खूप छान जोर येणार आहे. पटापट भांडे घासून घेते. हा हा हा, खूप जोराने भांडे घासून घ्यायली मी. बघू शकता, तुम्हाला घासता येतात का एवढा पटापटा भांडे? जर घासता येत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि नसेल घासता येत तर व्हिडिओला लाईक करून टाका. तर चला, आता पटापट भांडे घासून घेते आणि लगेच स्वयंपाकाला भेटते. स्वयंपाकाच्या अगोदर थोडंसं राहिलेलं आहे बाकी काम, ते पण करून घ्यायचं आहे. तुम्हाला कळेलच पुढे काय काम राहिलेलं आहे माझं. तर सगळ्यात मेहनतीचं काम राहिलेलं आहे. दिवसातनं मला हे 5-6 वेळा करावं लागतात. सोफ्याचे कवरं काढलेले परत उचला, परत काढलेले परत उचला, परत काढलेले परत उचला, कारण की आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्याच्यामुळं दिवसातून हे मला सारखंच करत राहावं लागतं. तसं कधी कधी श्रावणी करते, पण तिला सांगावं लागत नाही. जर तिचा मूड असला तर ती, मी झोपलेली असते दुपारी, तेव्हा ती स्वतः सोफे वगैरे आवरून छान झाडझूड करून घेत असते. पण कधी कधीतरी, कारण तिचा मूड असला तेव्हाच. पण मलाच हे आता करावं लागतं आणि मी पण तिला तेवढं फोर्स करत नाही, मी स्वतःच करून घेते. तर आता पटापट बाहेरची वगैरे झाडलोट करून घेते आणि आतलं पण झाडून घ्यायचंच आहे. तर चला, आता स्वयंपाकाच्या पण तयारीला लागायचं आहे. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मस्त मस्त आता संध्याकाळ झालेली आहे तर तुम्ही पण स्वयंपाक करा. Bye bye.